नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकवीस जुलै, वार रविवार आणि आज आलेले आहेत गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी गुरूंची सेवा उपासना केली जाते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सुद्धा सेवा केली जाते. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. माता लक्ष्मीची उपासना, सेवा, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. त्याचबरोबर ज्यांना शक्य होईल त्यांनी संध्याकाळी सहा ते साडेसात हा जो टाईम आहे याच टायमिंगमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ती तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने आणि लवकर फळ मिळत असतं. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर सहा ते साडेसात याच टायमिंगमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अगदी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. कारण पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राची सेवा सुद्धा करत असतो. ज्यांना शक्य होईल त्यांनी ही सेवा आवर्जून आज गुरुपौर्णिमेला रात्री करायची आहेत. ही सेवा कशी करायची आहे, या सेवेचं कोणतं फळ मिळतं हे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आज आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर हा उपाय तुम्ही आज गुरुपौर्णिमेला तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरातील अनेक अडचणी ह्या दूर होतील. जर आपल्या घरामध्ये इडापिडा असेल, नकारात्मकता असेल, यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सतत अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांचा विवाह योग हा जुळून येत नसेल किंवा अभ्यासामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, जर आपल्या घराला कोणी दोष लावलेले असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगती ही खुंटत चालते. आणि जर तुम्ही हा उपाय केला तर आपल्या कुटुंबाची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही.
त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला काही बाधा असेल, कुणी काही नजरदोष लावलेला असेल तर तो देखील दूर होईल. आपल्या घरातले सर्व दुःख, कष्ट, संकट हे दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत काळे तीळ. बघा, काळ्या तिळाची उत्पत्ती जी आहे तर ती भगवान विष्णूंपासूनच झालेली आहे आणि गुरुपौर्णिमेला आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. म्हणून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण पौर्णिमेला किंवा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना काळे तीळ हे अर्पण करत असतो. म्हणून आपल्याला अगदी चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहेत. पिवळी मोहरीच घ्यायची आहेत. पिवळ्या मोहरीची डाळ जी असते तर ती घ्यायची नाहीत. अगदी चिमूटभर ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा पाच लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. आणि थोडंसं खडेमीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. खडेमीठ हे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. खडेमिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. खडेमीठ हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला थोडंसं खडेमीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. या सगळ्या वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत किंवा एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. यानंतरनं या सर्व वस्तू घेऊन आपल्या घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवताना त्या व्यक्तीला तुम्हाला समोर बसवायचं आहे. उभं असताना तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवायच्या नाही. बसवताना त्या व्यक्तीचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते आणि आपण यमाची कधी पूजा करत नाही. म्हणून दक्षिण दिशा सोडून तुम्ही इतर कुठल्याही दिशेला तोंड करून बसू शकता. या वस्तू तुम्ही उतरवून घेतल्यानंतरनं आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या देवघरावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतरनं घराची जी दक्षिण दिशा असते तर त्या दिशेला तुम्हाला वस्तू ज्या आहेत तर त्या फेकायच्या आहेत. फेकताना कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात फेकू नका, जेणेकरून आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही. जेव्हा तुम्ही या वस्तू फेकशाल तेव्हा मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय तुम्हाला स्वच्छ धुवून तुमची नेहमीची कामं जी आहेत तर ती तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहेत, जी व्यक्ती उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करत असताना कुणाशीही बोलायचं नाही. आपल्या मनामध्ये आपल्या गुरूंचं आपल्याला नामस्मरण करत हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री ही आपल्या घरातून निघून जाईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपल्याला संध्याकाळी नक्की करायचा आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी नारळावरती कापूरवड्या ठेवून कर्पूर होम देखील करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा सोलून काढायचा आहे. नारळाची शेंडी तशीच ठेवायची आहे. यानंतरनं या नारळावरती आपल्याला पाच, सात किंवा तीन कापराच्या अशा वड्या ठेवायच्या आहेत आणि आपल्या देवघरासमोर ठेवून तुम्हाला ह्या जाळायच्या आहेत. ह्या जाळत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या नारळावरती ठेवून जाळायच्या आहेत. असं केल्याने गुरूंचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबाला प्राप्त होतो. त्याचबरोबर आपल्या घरातले सर्व दोष, अडचणी ह्या देखील दूर होतात. या नारळावरती हा कापूर जाळल्यानंतरनं हा नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.